निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
डोळासणे येथे सुरू असलेल्या अनधिकृत खडी क्रेशरवर तात्काळ कारवाई करा, डोळासणे गावच्या ग्रामस्थांची एकमुखी मागणी. Shankar Ramchandra earth movers private limited Kothrud या अनधिकृत खडी क्रेशरवर कारवाई होत नाही म्हणून डोळासणे गावातील ग्रामस्थ उद्या उपोषणास बसणार आहे. तसेच निवेदन डोळासणे गावाच्या ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांना दिले आहे. Shankar Ramchandra earth movers private limited Kothrud या कंपनीनं डोळासणे गावात डांबर प्लॅन्ट, रेडीमिक्स कॉन्क्रीट प्लॅन्ट तसेच खडी क्रेशर प्लॅन्ट गेल्या सहा महिन्यांपासून सुरू केला आहे. ग्रामपंचायतला कुठलीही पूर्वसूचना न देता हे खडी क्रेशर सुरू झाल्यानं ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होतो आहे. जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की सदर कंपनीकडून डोळासणे ग्रामपंचायतला काम सुरू करण्यापूर्वी कुठलीही माहिती अवगत न करता कामास सुरुवात केली आहे व जवळपास तब्बल पन्नास फूट खोल बोरवेल घेऊन एकाच वेळेस अनेक ब्लास्ट केलेत. यामुळं पर्यावरणाची हानी तर होतेच आहे, त्याचबरोबर जमिनीला प्रचंड हादरे बसतायत. यामुळं आता जनजीवन विस्कळीत होत आहे. पाण्याची पातळी देखील बदलली आहे. घरांना तडे गेलेत तर गायी जनावरे ब्लास्टच्या आवाजानं भयभीत होऊन दगावत आहेत. क्रेशरच्या धुळीनं पिकांचं प्रचंड मोठं नुकसान होत आहे. Shankar Ramchandra earth movers private limited company Kothrud ही कंपनी खडी क्रेशरसाठी शासनाने ठरवलेले नियम अक्षरशः धाब्यावर बसवत आहे. ही कंपनी बेकायदेशीरपणे येथे गौण खनिज काढत आहे असा ग्रामस्थांचा आरोप आहे. येथील ग्रामस्थांनी प्रांतसाहेब संगमनेर यांना याबाबत तक्रार दिली होती, परंतु या तक्रारीची कुठलीही दखल घेतली गेली नाही. त्यामुळं ग्रामस्थ आज आमरण उपोषणास बसत आहे. Rajsatta news bureau, Dolasane, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.